पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुम्ही देवाला प्रथम स्थान दिलं नाहीत तर सगळंच विस्कळीत होईल. पण जर तुम्ही प्रथम गोष्टींच्या नियमाशी जडला तर तुमचं जीवन किती अद्भुत अद्भुत होईल ते ते बघा. तुम्ही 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 देवाला फक्त संकटात सापडल्यावरच हाक मारावी अशी त्याची मुळीच इच्छा नाहीये. जेव्हा आपण गळ्यापर्यंत संकटात सापडतो तेव्हाच आपण देवाला हाक मारावी अशी त्याची इच्छा नाही. खरं तर देवाशिवाय जगताना तुम्ही नेहमीच गळ्यापर्यंत गंभीर संकटांमध्ये सापडलेले असता. हे पित्या, आमची प्रार्थना आहे की तुझं वचन प्रकट होताना तू या लोकांना ऐकणारे ऐकणारे कान दे आणि तुझं वचन ऐकून त्यांच्या मनाचं नवीकरण होऊन त्यांनी तुझ्यासाठी दृढ निश्चय करावा. लोकांनी निश्चय केला नाही तर माझ्या संदेशाचा काय लाभ सांगा? तेव्हा तुझ्या आत्म्याने प्रभू लोकांना मार्गदर्शन कर की त्यांनी त्या गोष्टींना आत्मसात करावं आणि त्या गोष्टी त्यांनी आपल्या जीवनात लागू करून फलदायी व्हावं, येशूच्या नावाने, आमेन. पहिले योहान अध्याय पाच वचन एकवीस. मला वाटतं तुम्ही देववचन आदरयुक्त भयाने स्वीकारावं आणि हे ओळखावं की देवाच्या वचनाशिवाय दुसरं काहीही अनमोल नाही. अद्भुत शास्त्र भागे पहिले योहान अध्याय पाच एकवीस. पुष्कळदा मी सकाळच्या वेळी हा भाग उघडून वाचत असते. मुलांनो, तुम्ही स्वतःला मूर्तीपासून दूर राखा, म्हणजेच अशा प्रत्येक प्रत्येक गोष्टीपासून दूर राखा जी तुमच्या हृदयात असलेली देवाची जागा बळकावते, अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या जीवनात देवासाठी असलेलं पहिलं स्थान घेऊ पाहते. आता बघा, आपण थोडंसं मागे जाऊया आणि तो काय म्हणतो ते पाहू. तुम्ही स्वतःला राखा, ही आपल्याला मिळालेली जबाबदारी आहे. तो म्हणतो आता मला तुमच्या जीवनात कार्य करण्यासाठी मदत करायची आहे, पण मला प्रथम स्थान देण्याचा निर्णय घ्यावा लागेल तुम्हाला. बघा, देव आपल्यावर स्वतःला कधीही लादत नाही. आपण त्याच्यासोबत वेळ घालवावा किंवा इतरांना मदत करावी अशी जबरदस्ती तो करत नाही. आपण त्याला द्यावं किंवा देववचन शिकावं अशी बळजबरी करत नाही. देवाने कुणाला इथे जबरदस्तीने आणलेलं नाही. तुम्ही इथे येणं पसंत केलं, मला तुमचं कौतुक आहे, कारण तुम्ही गुरुवारी इथे येण्याचा निर्णय घेतला. काही जणांनी दिवसभर काम केलं असेल, काही उद्या पुन्हा कामाला जायचं असेल. बघा, सामान्य लोक असं कधीच करणार नाहीत.
काहींनी मोठा प्रवास केलाय, काहींनी सुट्ट्या काढल्यात, बेबी सीटर्ससाठी आणि हॉटेलसाठी पैसे मोजलेत. तुम्ही अशी व्यक्ती आहात जी विजय मिळवून इथे आलेले आहात, कारण तुम्ही देवाला देवाला मान्य असलेली एक व्यक्ती बनण्यासाठी, त्याच्या चरणांजवळ बसून शिकण्यासाठी फार मोठी किंमत मोजलेली आहे. स्वतःला मूर्तीपासून दूर राखा. हे काही दगडाच्या मूर्तींविषयी सांगितलेलं नाहीये ज्याच्या पुढे झुकून जगातले कित्येक लोक नमन करतात. तर मी सांगते, तुमची नोकरी एक मूर्ती बनू शकते, तुमचं सेवाकार्य एक मूर्ती बनू शकतं, तुमची मुलं, तुमचा नवरा, एक छंद, एक खेळ, टीव्ही, कोणतीही गोष्ट तुमची मूर्ती बनू शकते. आपण त्या गोष्टीला देवाच्या आधी स्थान देत असतो. म्हणून आपण स्वतःलाच एक प्रश्न विचारून सुरुवात करायला हवी, माझ्या जीवनात देवाच्या आधी येणारी अशी कोणती गोष्ट आहे का? मला खात्री आहे की जर तुम्ही सर्वसामान्य लोकांसारखे असाल तर तुम्ही यावर विचार कराल. नंतर स्वतःसोबत एक लहानसं हितगुज करा. बघा, वरचेवर आपण स्वतःला भेटत असतो असं नाही. अशा प्रत्येक गोष्टीपासून तुम्ही स्वतःला दूर राखाल ज्या तुमच्या जीवनात देवासाठी असलेलं स्थान हिरावून घेतील. सवय काय असते? बघा, बऱ्याचदा आपण बंधनांविषयी बोलत असतो. पुष्कळदा आपण हा शब्द ऐकत असतो आणि बघा, देवाने मला माझ्या बंधनातून सोडवलं किंवा अमक्या बंधनात मी होतो, मी तमक्या बंधनात होतो. आणि मी या शब्दांचं तुम्हाला अधिक स्पष्टीकरण देणार नाही, पण बंधनात असणं हा एक भीतीदायक शब्द आहे. तो ऐकूनच वाईट आहे समजतं. पण याविषयी विचार करत असताना मला समजलं, सगळी सगळी बंधनं ही वाईटच असतात. आता काही गोष्टी अशा वाटतात की आपण त्या हाताळू शकू. ती वाईट सवय असते, ती अशी गोष्ट असते की आपण ती वारंवार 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 फार काळापर्यंत केलेली असते आणि आता त्या सवयीने आपल्यावर ताबा मिळवलेला असतो, पण आपल्याला तो ताबा मोडता येणार नाही असं नसतं. एखादी वाईट सवय तुम्हाला कधीही सोडता येते. तुम्ही आपल्या वाईट सवयी सोडू शकता. एखाद्या वाईट मित्राची संगत सोडून टाकावी त्यासारखी. आणि जर तो तुमचा एकच मित्र असेल आणि तुम्हाला दुसरा कोणी मित्र नसेल तर तुम्हाला काही काळापर्यंत त्याची उणीव भासेल, तो वाईट असला तरी त्याची आठवण येईल, पण त्याला सोडण्याशिवाय पर्याय नसेल. जर तुम्हाला कळलं की त्या वाईट मित्रामुळे तुमच्या जीवनाचं मातेरं मातेरं होतंय आणि तो तुम्हाला फार मोठ्या संकटात लोटू शकतो त्याच्यासोबत राहिलं तर.
तेव्हा तुम्ही त्याची संगत सोडण्याचा निर्णय घेता. तुमच्या वाट्याला भावनिक दुःख, वेदना आणि एकटेपणा येतो आणि तरीही तुम्ही ते तुम्ही ते झेलता, कारण तुम्ही म्हणता, प्रभू मला तुझ्या दृष्टीने योग्य ते करायचंय. योग्य गोष्ट करणं सोपं नाहीये, पण तरी मला योग्य ते करायचंय. आणि मग लवकरच तुम्हाला कळण्याआधीच तुमच्या जीवनात देव अशा एका व्यक्तीला घेऊन येतो ज्यामुळे तुमची चांगली सवय तुम्ही जोपासू शकता. आमेन. बघा, मी असं नाही म्हणणार की वाईट सवय मोडणं हे खूपच सोपं आहे, खूपच सोपं. पण खरं तर आपल्याला असं वाटत असतं की आपल्या जीवनातल्या वाईट सवयीच्या बाबतीत देवानेच काहीतरी चमत्कार करून ती आपल्या जीवनातून दूर करावी आणि आपण अचानक कसलेही प्रयत्न किंवा धडपड न करता बदलून जावं. आणि जेव्हा कुठलाच त्रास होत नाही तेव्हा आपण म्हणतो की देवाने देवानेच मला सोडवलंय. आमेन. हे तसंच आहे जसं तुम्ही तुमच्या मुलाला म्हणता, जॉनी तुझी खोली स्वच्छ कर, आणि जॉनी तिथे येऊन म्हणतो, प्रभू प्रभू मी डोळे उघडीन तेव्हा तुझ्या चमत्काराने ही खोली स्वच्छ होऊ दे. तुम्हाला काय लाभ होईल जर तुम्ही घराला म्हणालात, घरा घरा स्वच्छ हो, येशूच्या नावाने घाण बाहेर जाओ. <laughs> चला आता जर आपण इथे आहोत तर या आठवड्याच्या शेवटी आपण थोडेसे प्रगल्भ होऊया ना. आमेन. जर आपण एखादी वाईट सवय मोडून चांगली सवय चांगली सवय लावणार असू तर त्यासाठी थोडे प्रयत्न करावे लागतीलच. आपल्याला थोडा त्रास त्रास होणं साहजिकच आहे. म्हणून हे पवित्र आत्म्याच्या सहाय्याशिवाय शक्यच नाही. बघा, हे समजून घ्या की वाईट सवय सोडणं देवाच्या सहाय्याशिवाय तुम्हाला शक्य नाही. ख्रिस्ती जीवन जगण्याचा प्रयत्न करताना लोक नेमकी हीच मुख्य चूक करून बसतात. ते स्वतःच हे करू पाहतात आणि देवाला विसरून जातात. देवाशिवाय देवाला खुश करता येत नाही. <laughs> हे महत्वाचं आहे नाही का? देवाला खुश करणं देवाच्या मदतीशिवाय शक्यच नाही. म्हणून प्रभू येशू म्हणाला की मी पित्याकडे गेल्यावर तुमच्यासाठी मी एक कैवारी पाठवीन. मी पाठवीन तुमच्याकडे माझा आत्मा. तो तुमचं सांत्वन आणि मदत करील आणि तो तो पाराक्लेत आहे जो निरंतर तुमच्या सोबत चालेल. विस्तारित बायबलमध्ये त्याला मदतनीस असं म्हटलंय आणि मला हे आवडतं. तो नेहमी तुमच्याजवळ उभा राहून संकटात असताना तुम्हाला मदत करायला तयार असतो. पण बघा, लक्षात ठेवा, तो सद्गृहस्थ आहे. तुम्ही त्याला विचारायला हवं.
प्रभू मला मदत कर असं म्हणायला हरकत नसते. दिवसातून हजारदा असं म्हटलं तरी चालेल, कारण त्याची गरज असते. मदत कर देवा, मदत कर देवा, मदत कर, मदत कर, मदत कर. एखादी सवय ही तुमच्या स्वभावाची वृत्ती असते. अशी वृत्ती जी वारंवार केल्यामुळे जीवनाला लागते. आणि बघा, आता मी सांगू इच्छिते की जेव्हा तुम्ही एकदा चांगल्या गोष्टीची निवड करता तेव्हा तुम्ही वाईट सवय मोडण्याच्या अधिक जवळ जात असता. वाईट सवय मोडून चांगली सवय लावण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे एका वेळी एक चांगली निवड करा. हे करत असताना तुम्ही आपल्या मनात वाईट सवयींचा विचारही आणू नका. फक्त चांगल्या निवडींवरच लक्ष केंद्रित करा, कारण बऱ्यानेच वाईटावर मात करता येते हे लक्षात घ्या. देववचनातलं हे सगळ्यात मोठं रहस्य आहे. रोमकरास अध्याय बारा एकवीस, तुम्ही बऱ्याने वाईटावर मात करा. तेव्हा आपण आपल्या वाईट सवयींचा विचारही करता कामा नये. चांगल्या सवयी लावण्याकडे लक्ष केंद्रित करा. कारण मला वाटतं बऱ्याचदा आपण आपल्या वाईट सवयींबद्दल जास्त विचार करतो, ज्यात आपली शक्ती संपून जाते. बायबल म्हणतं आत्म्यामध्येच चाला, म्हणजे तुम्ही देहवासना पूर्ण करणारच नाही. ते हे म्हणत नाही की वाईट गोष्टी करणं सोडा म्हणजे तुम्ही आत्म्याने चालाल. ते म्हणता आत्म्याने चाला म्हणजे देहवासना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला वेळ आणि संधी कधीच मिळणार नाही. मी तुम्हाला हे सांगायला हवं का की इथे असताना तुम्ही संकटात सापडणार नाही? बघा, ही जागा तुमच्यासाठी खूप सुरक्षित आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. स्तुती आणि आराधना करत असताना तुम्ही कोणत्याही संकटात पडणार नाही. तर तुम्ही इथे येऊन आत्म्याने चालण्याची निवड केलीत आणि आपला वेळ यासाठी तुम्ही उपयोगात आणलात. ही एक चांगली निवड आहे जी तुम्हाला वाईट निवडीपासून दूर ठेवते. अन्यथा अन्यथा तुम्ही कुठेही असता. चांगल्या निवडी करणाऱ्या लोकांसोबत राहण्याची तुम्ही स्वतःला सवय लावा. चांगल्या निवडी करणाऱ्या लोकांसोबत तुम्ही जितके राहाल तितके तुम्ही चांगल्या निवडी करू शकाल. जर एखाद्या गोष्टीत तुम्ही दुर्बल असाल तर त्याच गोष्टीत दुर्बल असलेल्या व्यक्तीच्या संगतीत राहण्याची इच्छा बाळगू नका. ही चांगली सवय नाहीये. बऱ्याचदा तुम्ही कुठल्याही प्रकारची योजना न आखता काही गोष्टी करत असता. त्या गोष्टी तुम्ही कराव्या लागतात म्हणून बऱ्याचदा करत असता. उदाहरणार्थ, मला एक सवय होती माझ्या जीवनातली, अनेक वर्ष ती मला होती, ती अशी की मी माझ्या मनाप्रमाणे काही घडलं नाही तर निराश व्हायचे.
त्यासाठी मला काहीही प्रयत्न करावे लागत नव्हते. माझ्या इच्छेप्रमाणे घडलं नाही की मी निराश व्हायचे. आणि मी अशी जगत होते, मला माहीत नाही पंचेचाळीस वर्ष किंवा पन्नास, माहीत नाही, पण मी निर्णय घेतला, पक्का निर्णय, आता हे थांबलंच पाहिजे. चला आता, त्यामुळेच मी गेल्या वर्षभरापासून जेव्हा सभा घेते तेव्हा लोकांना लोकांना सांगत असते की तुम्हाला निर्णय घ्यावाच लागेल. तुम्ही इथे केवळ खुर्च्या गरम करायला आलेला नाहीयेत किंवा मी प्रत्यक्ष कशी दिसते ते पाहिलं नाही. तुम्ही इथे देवाला काही वेळ काही वेळ देण्यासाठी आलेला नाहीत. तुम्ही इथे सत्य ऐकण्यासाठी आणि ते ऐकून त्यावर निर्णय घेण्यासाठी आला आहात, तरच तुमचं जीवन बदलून जाईल. पण निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. तशी जाणीव होईपर्यंत किंवा इच्छा होईपर्यंत किंवा मित्राने ते करेपर्यंत तुम्हाला थांबायची गरज नाही. तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. आजवर मी जसा जगत आलोय तसा यापुढे मी जगणार नाही. बघा, शेवटी मला निराश व्हायचा कंटाळा आला होता. आणि बघा, जर तुम्हाला रागावण्याचा आणि निराश होण्याचा आणि ईर्ष्या बाळगण्याचा, कडवटपणाचा आणि सूड घेण्याचा, लोभीपणाचा आणि अशा इतर अनेक गोष्टींचा कंटाळा आला नसेल तर तुम्ही त्याच पर्वताभोवती फिरत राहाल. पुढच्या वर्षी याच वेळेला पुन्हा मी तुम्हाला तेच सांगेन. मला पुन्हा पुढच्या वर्षी तुम्हाला हेच सगळं शिकवावं लागेल. बघा, माझ्यावर सोपवलेली ही जबाबदारी आहे. मी मासे साफ करतेय, सुवार्तिक त्यांना पकडतात, मी साफ करते. आमेन. नुकतीच मी एका चष्म्याच्या दुकानात गेले होते माझा चष्मा नीट करायला आणि तिथे मला एक मुलगी भेटली जिला तिच्या जीवनात सुवार्तिकतेचं पाचारण झालं होतं. तर मला असं सांगायचं आहे की बरेच लोक हल्ली ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारतात. तर जसे शिक्षक असतात तसेच सुवार्तिकही असतात. पण मला पाचारण झाले ते ख्रिस्ती लोकांची उन्नती उन्नती करण्याचं. आपण या जगामध्ये कुठल्या चांगल्या कुठल्या चांगल्या कामासाठी आहोत? मला फक्त असंच स्वर्गात जायचं नाहीये, मला कुणाला तरी सोबत न्यायचंय. आमेन. अंधाऱ्या युगात आपण ज्योती आहोत. तर मी तुमच्या बल्बवरची धूळ झटकण्याचा प्रयत्न करते, त्याने त्याने प्रकाश द्यावा म्हणून. पण हे गमतीशीर होतं. आणि त्या दुकानात ती मुलगी आमची वाट पाहत होती आणि आम्ही थोडा वेळ तिच्याशी बोललो आणि ती मुलगी माझ्याशी एका सुवार्तिकेच्या आविर्भावात बोलायला लागली आणि ती मला म्हणाली, तुम्ही कुठल्या चर्चला जाता? मी म्हटलं मी नाही जात, तरीही मी धार्मिक आहे. आणि त्या मुलीला माझी मैत्रीण म्हणाली की बघ, मी इथे एका दुसऱ्या देशातून आलेले आहे, पण एक सांग, तू इथे अमेरिकेत राहूनही इतकी धार्मिक कशी काय आहेस? आणि मग त्या दोघी एकमेकींशी बोलण्यात अगदी रमून रमून गेल्या. आणि काही मिनिटांनंतर तिने माझं काम केलं आणि मग तिने मला निरोप दिला. बघा, ती त्या त्या दुकानात कामाला होती आणि आमच्याशी बोलताना म्हणाली की ती म्हणाली आम्हाला, हो माफ करा, माझ्या बॉसचं म्हणणं आहे की मी अशी चर्चा करणं सोडायला हवं, कारण बऱ्याचदा चर्चा करताना अनेकांशी माझी वादावादी झाली आहे. आणि एक <laughs> एक सांगू, इथपर्यंत ठीक आहे, म्हणजे चर्चा करताना असा वाद होण्याची शक्यता असू शकते, पण तरीही मला असं असं होणं योग्य वाटत नाही. पण एक सांगू, ती म्हणाली मला जेव्हा राग येतो तेव्हा मी स्वतःला स्वतःला दोष देते. माझी मैत्रीण तिला म्हणाली, देव तुलाही दोष देतो मग. <laughs> आणि बघा, ती मुलगी <laughs> ती मुलगी म्हणाली मी देवाचं मन जपते. बरं, ते ऐकून ते ऐकून मी आणि माझी मैत्रीण खूप हसलो. ती म्हणाली एक गोष्ट लक्षात ठेवा की देव कधीही कधीही दोष देत नाही. <laughs> आणि माझी सुवार्तिक मैत्रीण तिला ओरडून सांगत होती, देव तुझ्यावर प्रीती करतो, देव तुझ्यावर प्रीती करतो. <laughs> आणि ती म्हणाली, जॉयस, तू तिला न धरताच स्वच्छ करू पाहत होतीस. ओ, देव खरंच चांगला आहे. आमेन. मला लोकांना प्रभूमध्ये वाढताना पाहायला खूप आवडतं आणि हीच माझी सेवा असल्याचा मला खूप आनंद आहे, कारण ज्या गोष्टीची मला सर्वाधिक घृणा वाटते ती आहे देवावर प्रीती करूनही आयुष्यभर कुढणाऱ्या लोकांना पाहणं, कारण ते देवाच्या प्रीतीमध्ये तृप्त नसतात. पण तुम्ही देवाच्या सहाय्याने आणि दृढ निश्चयाने प्रभूमध्ये तृप्त राहू शकता. तुमच्यातली प्रत्येक वाईट सवय मोडून तुम्ही स्वतःला चांगली सवय लावू शकता. खरं नाही वाटत का? मी म्हटलं देवाच्या सहाय्याने तुम्ही वाईट सवयी मोडून चांगल्या सवयी लावू शकता. चांगल्या सवयी तुम्ही लावू शकता. मी ठरवलं की आता त्रागा करणं खूप झालं आणि एक सांगू, मी आता पूर्णपणे बदलली आहे.
मी अगदी ठाम निश्चय केला होता. तुमच्या मनाचा या गोष्टीशी खूप संबंध आहे. बायबल म्हणतं आपल्यासाठी देवाची चांगली योजना आहे, पण रोमकरास बारा दोन म्हणतं तुम्ही तुमच्या मनाचं नवीकरण करा. तुमच्या मनाचं अगदी पूर्ण नवीकरण व्हायला हवं. त्यासाठी देवासारखा विचार करा, देवासारखी इच्छा धरा, देवासारखं बोला. फक्त स्वतःची कीव न करता नाशाकडे जाणाऱ्या या दुःखी जगासाठी देवाच्या मनाला जे वाटतं ते आपणही अनुभवायला हवं. आणि बघा, याला वेळ लागतो, यात काहीच संशय नाही. पण तोवर तुम्ही तुमच्या वाईट सवयींबद्दल आपली मानसिकता बदला. असं म्हणू नका, बघा मी एक वडापाव खाल्ला की आणखी बारा खावेसे वाटतात. तसं नसतं. बारा वडे खायची गरज नाहीये. माफ करा, पण तुम्हाला बारा वडे खायची गरज नाहीये. खरं तर तुम्हाला भूक नसेल तर तुम्ही एकही वडा खाता कामा नये, पण हवं असेल तर खाऊ नका असं मी म्हणणार नाही. तर आपण खाण्यासाठी जगतो असं दाखवणं आता आपण सोडायलाच हवं, हे लक्षात घ्या. बघा, मला शांत राहणं जमत नाही, मला फार लवकर राग येतो. नक्की जमेल. आणि मला हे कसं माहितीये? कारण तुम्ही रागाने बेभान असताना जर मी तुमचं दार वाजवलं तर तुम्ही शांत व्हाल. स्वतःवर चिडल्यामुळे मी माझा सगळा राग माझ्या मुलांवर काढून त्यांच्यावरच ओरडायचे. आणि एके दिवशी आमच्या पालकांनी दार ठोकलं. देवानेच त्या लहानशा दृष्टांतात पाळकाला दाखवलं, हे प्रभू मला जमत नाही, क्षमा कर प्रभू, क्षमा कर, मला शांत राहणं जमत नाही. त्या दिवशी देवाने दाखवलं की मला ते जमतं, कारण आपल्याला इतर लोकांना आपला संयम दाखवायचा असतो. देवाने मला बदललं, तो तुम्हालाही बदलेल. बघा, नन जो नन जो पेहराव करतात त्याला आपण सवय नाही तर काय म्हणायचं? कारण तो अशा प्रकारचा पेहराव असतो जो शक्यतो फक्त देवासाठी स्वतःला पूर्णपणे समर्पित करणारी एक कॅथलिक स्त्रीच घालू शकते, आणि त्यामुळेच त्यामुळेच ती नन आहे ते कळतं. म्हणजे तीच त्यांना ओळखण्याची खूण आहे. त्याला ते लोक सवय म्हणतात. घोडेस्वारी करणारे लोक त्याला साजेसा पेहराव करतात आणि ती असते घोडेस्वारांची सवय. सवय दुसरं काहीही नसून फक्त अशी गोष्ट आहे जी आपण सतत आणि सतत आणि सतत करतो. मला ही माहिती इंटरनेटवरून मिळाली की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही रोज तेच करता जे तुम्ही काल किंवा परवा किंवा अनेक महिने करत आलात. एका अभ्यासाअंती असं आढळून आलं की जे अकरा हजार संकेत आपलं शरीर आपल्याला देतं त्यापैकी फक्त चाळीस संकेतांचंच विश्लेषण होतं. दुसऱ्या शब्दात जे काही आपण करतो ते खूपदा आपल्या नकळत आपण करतो, ते आपण लावलेल्या सवयी असतात. तर वाईट सवय वाईट सवय सोडून चांगली चांगली सवय कशी लावावी बघा, यासाठी काही ठराविक नियम आहेत जे तुम्हाला समजतील.
काहींचं असं म्हणणं आहे की एकवीस दिवस तुम्ही जे काही करता, दुसरा गट असं असं म्हणतो की तीस दिवस. पण आपण म्हणूया की एका ठराविक काळापर्यंत तुम्ही जे सतत करता तीच तुमची सवय बनते. तर जे काही तुम्ही एका ठराविक काळापर्यंत सतत करता ती तुमची सवय बनते. मी धूम्रपान करायचे, नऊ वर्षांची असल्यापासून मी धूम्रपान करायचे. मला ते आवडायचं, ते सोडावं असं वाटत नव्हतं. मला माहीत होतं जर मी ते सोडलं तर मी उपाशी मरीन आणि माझं वजनही वाढेल. ही सबब अनेक वर्ष मी देत होते. पण देवाने मला सेवेसाठी बोलावलं तेव्हा मला जाणीव झाली सेवेसाठी ही गोष्ट चांगली नाही आहे, लोक याकडे चांगल्या नजरेने पाहणार नाहीत, आणि मग मी ते ते सोडलं. बघा, माझ्यासाठी तो काळ सगळ्यात कठीण असा काळ होता. माझ्यासाठी ते कठीण होतं खूपच. पण खरं तर त्रास सहन करायला मी तयार नव्हते. मला चमत्कार हवा होता आणि म्हणून माझी धरसोड सुरू होती. मी सोडायचे, अस्वस्थ व्हायचे, कचरापेटीत, कोटाच्या खिशात, इकडे तिकडे सिगरेटची थोटकं शोधायचे. बघा, तुम्ही जर धूम्रपान केलं असेल तर मी काय सांगते तुम्हाला कळेल. आणि म्हणून मी नेहमीच म्हणायचे की मी मी धूम्रपान कधीच सोडू शकणार नाही, मी कधीच सोडू शकणार नाही. आणि जर मी धूम्रपान सोडलं तर मी कोलमडून पडेन. <laughs> जर मी धूम्रपान सोडलं तर मी इतकं खाईन आणि माझं वजनही वाढेल. बघा, माझा स्वभाव बदलण्याआधी मला माझी विचारशैली आणि बोलण्याची पद्धत बदलण्याची गरज होती. तेव्हा जर तुम्हाला चॉकलेट खाणं सोडायचं असेल तर असं म्हणू नका की मला रोज चॉकलेट खावंसं वाटतंय. असं म्हणू नका की मी चॉकलेटशिवाय जगूच शकत नाही. बघा, रोज मला सोडा हवा असतो, रोज. जर मी वडापाव पाहिला तर मी पाच दहा वडे तरी संपवीन. नाही, प्रथम तुम्ही असा विचार करणं थांबवायला हवं आणि असं काही बोलणं थांबवायला हवं. जर जिवंत देवाचा आत्मा तुमच्यामध्ये वस्ती करत असेल तर तुम्ही तुम्ही चॉकलेटवर प्रभुत्व मिळवू शकता. तुम्ही स्वतःला ओळखा, तुम्ही कोण आहात ते आठवा आणि तुम्ही कोण आहात आणि तुमच्यामध्ये कोण राहतो हे तुम्ही स्वतःला सांगा. तुम्ही अशक्त किंवा भोळे, दयनीय, अधीर, परावलंबी अशी व्यक्ती नाही आहात. तुम्ही देवाचं मूल आहात. तुम्ही देवाचं मूल आहात ज्यामध्ये सामर्थ्यशाली देव स्वतः वस्ती करतो. आणि केवळ तुमची इच्छा नाही म्हणून तुम्ही घर घर आवरत नाही, तुम्ही तुमची बिलं भरत नाही आणि अनियंत्रितपणे अन्न खात राहता. या सगळ्या वाईट सवयी आहेत.
तर माझी प्रार्थना आहे आजचं शिक्षण तुम्हाला प्रेरणा देऊन त्या प्रत्येक गोष्टीपासून सोडवील जी तुम्हाला देवापासून तोडते. फिलिप्पेकरास तीन तेरा प्रेषित पौल म्हणतो, मी एक गोष्ट करतो, मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि पुढील गोष्टींकडे माझं लक्ष लावतो. हे आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही आम्हाला आवडता, तुमच्यासाठी देवाची महान अशी योजना आहे आणि आजचा तुमचा दिवस खूपच सुंदर जाणार आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.